पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस डुंडा आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस आंधळा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे सद्गुरुशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे. आनंदकंद सच्चिदानंद घन परात पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, अर्थातच कीर्तन रूपी सेवेसाठी जो अभंग घेतलेला आहे तो अभंग कोणाचा आहे म्हणाल तर शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखल्या जाते असे असणारे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? रंजकथा, रोचकता, रसिकता, काव्यात्मकता आणि विचारशीलता यांच्या उभ्या आडव्या धाग्यांनी ज्यांनी वाङ्मय रूपी वस्त्र विणले ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? प्रज्ञा, प्रतिभा, प्रसन्नता, प्रबंध आणि प्रेरणा हे ज्यांच्या अभंगातील पंचप्राण आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? करुणा, कल्पना, काव्य, कौशल्य हे ज्यांच्या अभंगातील चतुसूत्री आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? श्रुती, युक्ती आणि मुक्ती हा ज्यांच्या अभंगातील त्रिवेणी संगम आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्ञान आणि वैराग्य, ज्ञान आणि वैराग्य हे ज्यांच्या अभंगातील दोन पैलू आहे, दोन मुख्य पैलू आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव आनंद आणि आनंदच, एकमेव आनंद आणि आनंदच हा ज्यांच्या अभंगातील आत्मा आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज?
एकमेव उद्धार आणि उद्धारच, एकमेव उद्धार आणि उद्धारच हा ज्यांच्या अभंगातील उद्देश आहे ते एकनाथ महाराज. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि अशा असणाऱ्या संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. नाथ महाराजांचं नाव माहीत नाही, नाथ महाराजांचं नाव माहीत नाही असा माणूस आपल्या कार्यक्रमात शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि असेलच एखादा महाभाग्यवंत की त्याला नाथ महाराजांचं नावच माहीत नाही, तर तो महाभाग्यवंत कमीत कमी आपल्या गावात ठेवण्याच्या लायकीचा
नाही.
नाही. ते तुम्ही म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाथ महाराज या अभंगातून सद्गुरूची महती सांगतात. नाथ महाराज या अभंगातून सद्गुरूचा महिमा सांगतात. नाथ महाराज या अभंगातून सद्गुरूच्या शरणागतीची किंमत सांगतात. नाथ महाराज या अभंगातून सद्गुरूच्या चरण तीर्थाची ताकद सांगतात. आणि सद्गुरूच आपणास या भवसिंधूतून तारून नेणारे आहे. आणि सद्गुरूच आपणास या भवसिंधूतून तारून नेणारे आहे असं संत एकनाथ महाराज ठासून ठासून आणि ठासूनच सांगतात. पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस डुंडा आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस आंधळा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, अद्वैताची झाडणी गुरुविना ज्ञान, तया कैसे कीर्तन घडेल नामी.
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला,
त्याचा जन्म वाया जन्म वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक संतांनी गुरु केले. संत एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींना गुरु केले.
वा.
संत नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांना गुरु केले.
वा.
संत तुकाराम महाराजांनी बाबाजी चैतन्यांना गुरु केले. प्रभू रामचंद्रांनी विश्वामित्र यांना गुरु केले. नवे नवे भगवान श्रीकृष्णांनी सांदीपानी ऋषींना गुरु केले. मग आपणास गुरु करावा लागेल हे काय आता वेगळं सांगू का? विठ्ठल.
विठाला
विठाला विठाला विठाला.
पण काही काहींना गुरुची फार अलर्जी, ते सहज मानतात आपल्याला काय गुरुची गरज नाही, आपल्याला काय गुरुची गरज नाही. अरे ठोंब्या, बिना गुरुचे ज्ञान होतच नसते आणि बिना गुरुच्याला किंमतही नसते. एका बाईला विचारलं, हा मुलगा कुणाचा? ती म्हणली कुणाचा नाही, माझाच. मग याचा बाप कोण? ती म्हणाली बाप बीप कोण नाही, हा माझाच मुलगा आहे. बाप बीप कोण नाही, हा माझाच मुलगा आहे. अरे भवाने, हा तुझा मुलगा आहे ते खरं, पण त्याच्या बापाचं नाव तरी सांग ना, तर त्या मुलाला किंमत आहे आणि त्या आईलाही किंमत आहे.
वा, बरोबर.
मग तो बाप कसाही असू, पांगळा असू, लुळा असू, दारुड्या असू, कसा का असाना, पण त्याचं नाव सांगणं हे गरजेचे आहे. तसेच सद्गुरूचं नाव सांगणं हे गरजेचं आहे.